जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. श्रीदेव आकारी ब्राह्मण देवालय तोरसोळे भव्य जीर्णोद्धार सोहळा. श्री गणेशाय नमः. श्री देवी भगवती प्रसन्न, श्रीदेव आकारी ब्राह्मण प्रसन्न. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की श्रीदेव आकारी ब्राह्मण देवालयाचा जीर्णोद्धार सोहळा बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या सोहळ्याला उपस्थित राहून श्रींचे दर्शन तसेच तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी आठ वाजता रुद्राभिषेक, सकाळी नऊ वाजता होम हवन, दुपारी एक ते तीन महाप्रसाद, दुपारी तीन ते पाच महिलांसाठी हळदी कुंकू, सायंकाळी पाच ते रात्र आठ स्थानिक भजने, रात्र आठ ते नऊ लहान मुलांसाठी जादूचे प्रयोग, रात्र नऊ ते दहा सत्कार समारंभ, रात्र दहा वाजता दशावतार नाट्यप्रयोग, श्री विठलादेवी दशावतार नाट्य मंडळ, राठिवडे सुतारवाडी.